Nikhil gamer, hi Nikhil, hello Nikhil, hello. तुमच्या बाप्पाचा आम्ही विसर्जन केलं आहे तुमच्या लंबोदर सोसायटीमधील, लंबोदर सोसायटीमध्ये रोहन माने यांच्या घरचे गणपती बाप्पा आपण विसर्जन केलेलं आहे. संपूर्ण रोडने बाप्पा येत आहेत. हा निखिल, निखिल गेमर्स, मला चॅनल माहिती तुझा निखिल, खूप छान असं चॅनल आहे तुझा. चलो हम लोग अभी मंचुरियन खाएंगे. देवाडे यांचे स्पेशल मंचुरियन. देवाडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
कसं चाललंय तुमचं?
टकाटक सकाळी व्हिडिओ काढतात आमचा.
एकदम टकाटक. छान असे मंचुरियन बनवलेले आहे देवाडे साहेबांनी, एकदम कुरकुरीत आणि मस्त चटकदार,
हा? चवदार झणझणीत.
झणझणीत. चटणी पण खूप छान असते. आणि आपण मंचुरियन खाऊया यांचे. तुमचं नाव सांगा दादा, आपल्या लाईव्हवरती हजारो लोक तुम्हाला बघत आहेत.
बाबूजी रामभाऊ देवाडे. बाबूजी रामभाऊ देवाडे.
गाव कोणतं?
मुक्काम देव तोरणे, पोस्ट पाईक, तालुका खेड, जिल्हा पुणे.
अरे वा, हे आमच्या गावालेच आहेत. आमचं पण तालुका शिरूर आहे, जिल्हा पुणे आहे. आणि आम्ही रोज इकडनं यांच्याकडनं मंचुरियन घेऊन जात असतो. मंचुरियन बनवतात, नूडल्स बनवतात, अजून काय काय बनवता तुम्ही?
Rice, soup, chilli, noodles, Manchurian bhel, Chinese bhel, Manchurian.
वा, खूप छान. निखिल, तुला मंचुरियन खायची असेल तर इथे येत जा. खूप सुंदर असे मंचुरियन आहे. आता हर्षूसाठी मी घेऊन जात आहे. आणि हे काका खूप छान बनवतात. त्यानंतर चिली बनवतात आणि सूप बनवतात. अजून काय काय बनवतात बघा, मस्त.
Soup, chilli, noodles, rice, Manchurian bhel, Chinese bhel, Manchurian, Manchurian bhel.
किती वर्ष झाले तुम्ही या व्यवसायामध्ये आहे?
15 वर्ष, 2009 पासून.
गेली 15 वर्ष. हे बघा, तुम्हाला कमेंट यायला लागले तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून. दत्ता सेठ म्हणतात ते कुठे भेटते मंचुरियन? हे विठ्ठलवाडीला, विठ्ठलवाडी स्टेशनजवळ जायबाईचा शाळेचा शनी मंदिरचा रोड आहे, तिथे हे मंचुरियन भेटतं. आणि खूप सुंदर असं मंचुरियन, मंचुरियन भेळ ते बनवत असतात. बघा, एकदम लाल भडक आणि भेळसुद्धा. हे आता बाजीराव यम बाय भाऊ, हे दुकान आपल्या विठ्ठलवाडी कल्याणमध्ये आहे. कल्याण विठ्ठलवाडीच्या मधोमध शनी मंदिरजवळ. आणि हे देवाडे साहेब या ठिकाणी. हे कितीला मंचुरियन आहे एक प्लेट?
20 रुपयाला एक प्लेट. पीस येतात एका प्लेटमध्ये?
10.
एका प्लेटमध्ये 10 पीस. खूप सुंदर असं. ओके, विठ्ठलवाडी ईस्टला आहे भाऊ. विठ्ठलवाडी ईस्टला आहे ते बनवतात ते. इथे खाण्यासाठी पब्लिक आलेली आहे खूप सारी.
लय बायका.
हे बघा ते.
मंचुरियन भेळ.
मंचुरियन भेळ कशी प्लेट आहे?
20 रुपये.
वा, सुंदर, खूप छान, मस्त. या मंचुरियन भेळ खायला सगळेजण लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा आणि भेळ खा. देवाडे साहेबांच्या हातची भेळ, त्यामध्ये कांद्याची पात आणि मंचुरियन आहे, शेव आहे सुकी. ईस्टला कुठे आणि काय आहे नाव दुकानाचे?
देवाडे चायनीज कॉर्नर.
विठ्ठलवाडीला देवाडे चायनीज कॉर्नर.
स्मशानभूमीच्या गल्लीच्या पुढे, म्हणजे असं शनी मंदिर रोड.
स्मशानभूमीच्या पुढे जी गल्ली आहे शनिमंदिर रोडला, तिथे लेफ्ट साईडला लगेच लागून आहे. पुढे बघा, साई चायनीज कॉर्नर आहे. त्यानंतर ॲक्सिस बँकचं ATM आहे आणि ॲक्सिस बँकच्या ATMच्या पुढे हे देवाडे चायनीज कॉर्नर आहे. इथे समोरच आहे. आणि हे बघा, 115 लोक आता लगेच बघतात ते तुम्हाला लाईव्हवर. ऑल ओव्हर महाराष्ट्रातून, काल इंडोनेशियामधून लोक बघत होती, जर्मनीवरनं बघत होते कालचं लाईव्ह. आणि आज स्पेशल तुम्हाला तुमच्या देवाडे चायनीज कॉर्नर या ठिकाणी हे बघा.
काय देऊ?